हाय हॅलो नमस्कार, अ, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर ॲक्च्युली मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अगोदरही अपलोड केला होता. तर या व्हिडिओचा पार्ट टू आपण घेऊन आलेलो आहोत. अ, म्हणजे अ, दाखवण्याचा उद्देश हा आहे, परत परत दाखवण्याचा उद्देश अ, की आपण याच बॉक्समध्ये हे तीन पक्षी आपण दिले होते. ॲक्च्युली आपण चार दिले होते. तर यामधली एक कोंबडी एक्सपायर झाली होती मित्रांनो. थोडासा बॉक्स कंजेस्टेड झाला आणि मे बी ती वीक असावी, अ, त्यामुळे ती एक्सपायर झाली होती. आणि मग अ, हे तीन पक्षी तिथे अ, व्यवस्थित प्रकारे लँड झाले होते मित्रांनो, पोचले होते. आणि त्यांनी खास पक्ष्यांसाठी माती वगैरे टाकून हा एक छान असा शेड, सुंदर असा शेड बनवला होता मित्रांनो. नीरज पाटील सर आहेत, मुंबईला राहतात ते, खूप छान व्यक्तिमत्व आहे सरांचं. तर अ, त्या सरांना आपण ह्या मल्टीकलरच्या कोंबड्या दिल्या होत्या. एवढे पण जास्त पॅच नव्हते मित्रांनो, पण मल्टीकलर शंभर टक्के म्हणता येईल. फेंट पॅच होते आणि अशा सुंदर कोंबड्या दिल्या होत्या मित्रांनो, आणि प्युअर गावरान क्वालिटीच्या आणि कोंबडासुद्धा. तर याच कोंबडीने मित्रांनो इकडे राहून अंडी घातली आणि अंड्यांमधून उभवणी करून पिलं वगैरे निघाली मित्रांनो. आणि सुंदर सुंदर छान छान पिलं इकडे निघाली होती. आणि आता या पिलांचं मी पुढे तुम्हाला अपडेट दाखवणार आहे. म्हणजे काय सांगायचा उद्देश हा होता की पक्षी जरी मल्टी कलरमध्ये जास्त नसेल पण थोडे थोडे तरी पॅच आहेत, पण त्या पक्ष्यांपासून तुमच्याकडे सुंदर यापेक्षाही सुंदर पिल्लं निघू शकतात मित्रांनो. हे हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल मित्रांनो. आणि दुसरी जी कोंबडी आपण दिली होती तिला पण पॅच होते आणि हा कोंबडा मल्टी कलरचा होता मित्रांनो. तर अ, हिचे पण ही पिल्लं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हिच्या पण पिल्लांचं ट्रान्सफॉर्मेशन कसं झालेलं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय मित्रांनो. तर अ, बघा, खूप सुंदर सुंदर पिलं इकडे निघालेली आहेत. आणि आता अ, दोन ते तीन महिने या पक्ष्यांना झालेले आहेत, तीन महिने मे बी तीन महिने झाले असतील. आणि तीन महिन्यानंतर लगेच लक्षात येतं की मित्रांनो पिलं कसे होणार आहेत आणि त्यांचं पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. म्हणजे अ, हे जे आता साधे कलर आहेत, आपल्याला काय वाटतं की साध्या कलरमध्ये होतील, साधे आहेत, सगळेच मल्टी कलर नाही निघणार मित्रांनो, त्यामध्ये काही मोजकेच पिलं मल्टी कलर निघत असतात. पण हे जे साधे पिलं आहेत ना, या साध्या पिलांपासून पण तुम्हाला भविष्यामध्ये मल्टी कलर पिलं मिळू शकतात मित्रांनो. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं. आता अपडेटचा मी तुम्हाला व्हिडिओ देतोय. तर अ, खाली थांबलेली जी कोंबडी आहे ना, ती तिच्याकडे पण मित्रांनो तीन ते चार मल्टी कलरची पिलं दिसत आहेत. का तर आता ते मोठे झाले आहेत आणि त्यांना पीस नवीन आलेले आहेत. तर इकडे सेम तीन ते चार मल्टी कलर पिलं दिसत आहेत आणि वर जे दिसत आहेत मित्रांनो कोंबड्याच्या वरती, तर इकडे सुद्धा तीन ते चार मल्टी कलर पिलं आहेत मित्रांनो. म्हणजे ह्याच पिलांमधून ह्याच कोंबडीचे अ, ग- पिलं जे आहेत ना, त्यांचं ट्रान्सफॉ ट्रान्सफॉर्मेशन असं झालेलं आहे मल्टी कलरमध्ये. तर सांगायचा उद्देश हाच आहे की फुल टू मल्टी कलर जरी घेतलात तरी त्यामधून साधी पिलं निघतात किंवा थोडीशी मल्टी कलर निघतात किंवा थोडी पॅच असेल अशी जरी कोंबडी तुम्ही घेतली असेल तर त्यामधून सुद्धा मित्रांनो मल्टी कलर पिलं निघतात. फक्त ब्लड लाईन तशी असली पाहिजे. त्यासाठी जास्त अट्टहास करायचा नाही की खूप आम्हाला जास्त मल्टी कलर हवी आहे आणि जर कमी मल्टी कलर घेतलं तर कमी मल्टी कलरची पिल्लं निघतात, असं नाही. रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे मित्रांनो. ट्रान्सफॉर्मेशन कसं झालं बघा, तेच पिल्लं आहेत, तोच जागा आहे आणि फक्त ते पिल्लं वाढलेले आहेत, मोठी झालेली आहेत मित्रांनो. आणि सुंदर अशी सुन गोड म्हण एकदम छान बघा किती सुंदर ब्लॅक अँड व्हाईट. आपण पेनवरून पनवेलला अ, पेनवरून पनवेलला दिली होती बघा मित्रांनो. तर अ, अशी ही पिल्लं आहेत मुंबईला. दोन आपण दिल्या होत्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कोंबड्या पेनमधून अ, मुंबईला दिल्या होत्या. सेम अशी पिल्ले इकडे झालीत. तर कसा वाटला ते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.